राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. रात्रीचे तीन साडेतीन वाजलेत आणि काही कामानिमित्त मला आत्ता वेळ भेटला. तर माढा मतदारसंघातली एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. माढ्यामध्ये कोण कोणाला गाडणार आहे ना, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं माढा Loksabha मतदारसंघ असं आहे ना की खूप जबरदस्त तिथं पाडापाडीचं राजकारण होणार आहे. तर ते कशा पद्धतीचं राजकारण होणार आहे आणि कोण कुणाला पाडणार आहे हे तुम्ही इंटरेस्टिंग बघा. कारण जे पाडणार आहेत ते पण एकाच प-, क-, युतीमध्ये आहेत आणि उभे राहिलेले ते पण एकाच युतीमध्ये आहेत. आणि जे बाकीच्यांचा फायदा होतो का काय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, माढा मतदारसंघातली सीट शेअरिंगचं फायनल झालेलं आहे आणि, अ, आपले नाईक निंबाळकरांना, रणजित नाईक निंबाळकरांना तिकीट दिलेलं आहे भाजपनी. परंतु माढा मतदारसंघामध्ये महायुतीमधलेच दोन उमेदवार असे होते जे खूप इंटरेस्टेड होते आणि एक होते ते अजित पवारांचे जवळचे आणि, अ, फलटणचं राजेघराणं म्हणजे निंबाळकर, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे आपले, अ, मोहिते पाटलांचे पुतणे, ते एक मोहिते होते. दुसरी गोष्ट अजून एक होते आपले शिंदे म्हणून. तर शिंदेनी तर काय माघार घेतली होती, परंतु मोहिते पाटलांचे पुतणे एक होते आणि, अ, रामराजे निंबाळकर होते अजित पवारांचे एकदम खास. म्हणजे, अ, त्यांनी असं ठरवलेलंच की मला माढा जिंक लढायचीच आहे, लढायची म्हणजे लढायचीच आहे. आणि ते एवढ्यापर्यंत बोलून गेलते की मग जर मला जर तिकीट नाही भेटलं तर मी रणजित ना-, रणजित नाईक निंबाळकरला देखील चिक-, तिकीट मिळू देणार नाही, एवढं मी काळजी घेईन. परंतु ह्या सगळ्यांचा विरोध असताना देखील भाजपनी, अ, हे केलं, तर रणजित नाईक निंबाळकरांना तिकीट दिले. पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, हे झाले तिन्ही एकाच युतीमध्ये, म्हणजे, अ, मोहिते पाटील असतील, त्यांचे पुतणे असतील, ते पण, अ, महायुतीमध्येच आहेत, अ, रणजित निंबाळकर पण महायुतीमध्ये आहेत, रामराजे निंबाळकर पण महा-, महायुतीत आहेत. पण ह्या सगळ्यांचा मला वाटतंय की, अ, विरोध करणारा किंवा ह्यांना ह्यांच्या सगळ्यांवरती भारी पडणारा एक महाविकास आघाडीकडून एक उमेदवार, अ, लवकरच माढा मतदारसंघात जाहीर करायची दाट शक्यता आहे. ते म्हणजे मा-, महादेव जानकर साहेब. महादेव जानकर आणि रणजित निंबाळकरांची शंभर टक्के लढाई होणार आहे युतीमध्ये, अ, युती आणि महाविकास आघाडीमध्ये. तर कोण कुणावरती भारी पडेल आणि माढ्यामध्ये कोण कुणाला गाडल हे तुम्ही मला कमेंट करून सांगालच. आणि तुम्ही नक्कीच सांगा मला की माढ्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे. बघा, माढा मतदारसंघामध्ये ना सहा तालुके येतात. कुठले कुठले येतात आपण, अ, ध्यान देऊन बघूया. मुळात माढा तालुका, माढा तालुका जो आहे किंवा माढा मतदारसंघ हा सोलापूर जिल्ह्यात येतो, परंतु सातारा जिल्ह्यातले देखील दोन तालुके, माण तालुका आणि फलटण तालुका हे माढा मतदारसंघात टाकलेला आहे. तर आणखी दोन आहेत, करमाळा, म, सांगोला आणि माळशिरस, हे तीन झाले, आणि फलटण आणि दहिवडी आपलं माण तालुका, असे एक पाच सहा तालुके आहेत.
माढा मतदारसंघामध्ये. तर आपण जर नीट अभ्यास केला माढा मतदारसंघाचा, तर माढा मतदारसंघामध्ये रणजित निंबाळकरांना मागच्या वेळेला पंच्याऐंशी हजाराचं लीड भेटलेलं आणि त्यांना सगळ्यात जास्त लीड भेटलेलं माळशिरस, मान आणि फलटण या तालुक्यामधून. तर मान तालुका आपण विचार केला तर आता म्हणजे महादेव जानकरांना फायदा होईल का ह्या गोष्टीनं जर विचार केला तर मान तालुक्यामध्ये सगळ्यात सर्वाधिक मतदान मतदार म्हणा किंवा समाज म्हणा महादेव जानकरांच्या पाठीशी उभा राहणारा समाज आहे. दुसरी गोष्ट, महादेव जानकरांचं गाव पण मान तालुक्यात येतं आणि महादेव जानकरांचं थोडासा संपर्क पण आहे मान तालुक्यामध्ये. शेजारीच फलटण असल्यामुळे फलटणमध्येही थोडा प्रभाव आहे, माळशिरसला पण माळशिरसला पण प्रभाव आहेच. म्हणजे रणजित निंबाळकर आणि महादेव जानकर यांची खरी चुरशीची लढत आपण म्हणू शकतो ह्या दोन तीन तालुक्यामध्ये होऊ शकते. म्हणजे माळशिरस झाला आणि फलटण झाला आणि मान झाला. बाकी करमाळा, सांग सांगल सांगोला हे जे असे तालुके आहेत ना, इकडं राष्ट्रवादीचं चांगली वही आहे. काय बोला काय काय बोलतो आपण त्याला की राष्ट् राष्ट्रवादीचं चांगलं तिकडं, कारण भालके मामा होते आपले पंढरपूरचे, त्यांच्यामुळे म्हणा किंवा पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचं बालेकिल्ला असल्यामुळं आणि सध्या तिकडे शहाजी बापूंचा पण थोडासा वर्चस्व असल्यामुळे राष्ट्रवादीच्या थोडासा बाजूनी ते दोन जिल्हे तालुके जायची दाट शक्यता आहे. पण जर त्या दोन तालुक्यातनं जरी मतदान कमी मिळालं महादेव जानकरांना, तरीसुद्धा ह्या दोन तीन तालुक्यातनं जर लीड महादेव जानकरांना मिळाली तर शंभर टक्के माढा मतदारसंघाची सीट महादेव जानकर एकदम फिक्स आहेत, हिट आहेत एकदम. आणि माढ्यामध्ये माझं म्हणणं असं आहे किंवा माझा अभ्यास असा आहे की यावेळेला रणजित नाईक निंबाळकरांना सामान्य जनतेतूनही देखील खूप विरोध आहेच. खरंच ते त्यांनी सर्वे करायला पाहिजे होता भाजपनी, पण मला नाही माहिती की त्यांनी कुठला विचार करून त्यांना ती जागा सीट दिलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे महादेव जानकर साहेबांना ह्या वेळेला चान्स मिळायची दाट शक्यता आहे. जर समाजाने एकत्र येऊन जर काय महादेव जानकर साहेबांसाठी केलं किंवा महादेव जानकरांनी सुद्धा सभा घ्यायला पाहिजे सगळ्या मतदारसंघ तालुके असतील किंवा तालुक्यांमध्ये काही म्हसवडसारखं शहर असेल, फलटण असेल, माळशिरस असेल, सांगोला, आपलं करमाळ्यात देखील जाऊन ते करू शकतात सभा वगैरे. जर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या आणि थोडंसं ॲक्टिव्ह मतदारसंघात झाले तर शंभर टक्के माढा मतदारसंघ ही फिक्स सीट आहे महादेव जानकर साहेबांची. म्हणजे अभ्यास असं सांगतोय आणि पाठीमागचे आकडे असे सांगतायत, कारण रणजित निंबाळकरांचं कार्य बऱ्याच ठिकाणी झाले किंवा बऱ्याच ठिकाणी झालेलं नाहीये, त्यामुळं संभ्रमाची भूमिका आहे आणि लोकांमध्ये संभ्रम आहे की परत आता परत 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 त्याच उमेदवाराला निवडून द्यायचं नाही म्हणून. त्यामुळं येणारी माढा मतदारसंघाची जी Loksabha मतदारसंघ आहे, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय त्या मतदारसंघामध्ये, कारण ती पहिल्यापासूनच ती माढा मतदारसंघ असेल किंवा बारामती मतदारसंघ असेल ना, पूर्ण राज्याचं लक्ष असतं की नक्की ह्याच्यामध्ये काय घडणार आहे. तर तुमचंही काय मत असेल, तुमची काय प्रतिक्रिया असेल, माढा मतदारसंघामध्ये कोण कोणाची बाजूची धरून चालेल किंवा माढ्यामध्ये कोण कोणाला गाडल, असं एक मी टॅगलाईन जोडली होती, तर हे कोण नक्की कोणा कोण कोणाच्या बाबतीत घडल ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर बघा तुमच्यासाठी किती मेहनत करतोय मी, एवढ्या रात्रीच्या तीन वाजता व्हिडिओ बनवतोय.
चॅनल आपला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा नक्की. आपल्या सगळ्या बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करता आला तर करा. जय मल्हार, जय शिवराय.